मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस आणि मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. त्याचबरोबर राज्यातील काल तूर बाजारभाव स्थिरता बघायला मिळालेली असून कुठल्या जिल्ह्यात कुठल्या तालुक्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मित्रांनो पहिली बाजार समिती विदर्भातील नागपूर या ठिकाणी सोळाशे ब्याण्णव क्विंटल तुरीची काल संध्याकाळपर्यंत आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव या ठिकाणी सात हजार अडतीस रुपये प्रति क्विंटलपर्यंत मिळालेला असून या ठिकाणी तूर बाजारभावात काल दबाव बघायला मिळालेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बार्शी वैराग. पाच क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे कालचे सहा हजार सहाशे, तर सर्वसाधारण दरसुद्धा सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती पैठण जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. कमीत कमी दर सहा हजार सातशे एकतीस रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार सातशे पंच्याण्णव रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली होती चौदा क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगोली तूर गज्जर. आवक आलेली होती पाचशे क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंचवीस रुपये. त्यानंतर बाजार समिती मुरुम तूर गज्जर. आवक आलेली होती ब्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे एक्क्याण्णव रुपये, सर्वसाधारण तूर बाजारभाव सहा हजार सहाशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो लातूर. या ठिकाणी जबरदस्त तूर आवक चार हजार पाचशे अडुसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकोणवीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अकोला तूर लाल. आवक आलेली होती तेराशे आठ क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे नव्वद, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. मित्रांनो या ठिकाणी देखील काल तुरीच्या बाजारभावामध्ये थोडीशी या ठिकाणी दबाव बघायला मिळालेला असून तूर बाजारभाव या ठिकाणचे कमी झालेले आहे. त्यानंतर बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली होती लाल तुरीची तीन हजार सहाशे एक्केचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार ब्याऐंशी, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे सहासष्ट रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती आहे मालेगाव तूर लाल. तीस क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर या ठिकाणी तीन हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे सत्तेचाळीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे सत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे परभणी तूर लाल. एकशे बारा क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार आठशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती चिखली तूर लाल. तीनशे तीस क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती काल संध्याकाळपर्यंत. मित्रांनो या ठिकाणी जास्तीत जास्त दर निघालेले आहे कालचे सात हजार नव्वद रुपये, कमीत कमी दर सहा हजार चारशे, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास. त्यानंतर हिंगणघाट आहे जिल्हा वर्धा, आवक आलेली होती बाराशे क्विंटलच्या वर, कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे साठ, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो अमळनेर तूर लाल, आवक आलेली होती पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार शंभर, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाका तूर लाल, आवक आलेली होती ब्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला. या ठिकाणचे तूर बाजारभाव जास्तीत जास्त होते सहा हजार नऊशे चाळीस रुपयापर्यंत, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार सहाशे वीस, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव मूर्तिजापूर या ठिकाणी सहा हजार सातशे ऐंशी, आवक आलेली होती दोनशे क्विंटलची. त्यानंतर बाजार समिती आहे मलकापूर तूर लाल, आवक आलेली होती नऊशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नांदुरा तूर लाल, आवक आलेली होती मित्रांनो आठशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती सावनेर, जिल्हा नागपूर तूर लाल, आवक आलेली होती नऊशे एक्क्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे अकरा रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार आठशे ऐंशी, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती परतूर तूर लाल, आवक आलेली होती सहा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार आठशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण तुरीचे बाजारभाव या ठिकाणी सहा हजार आठशे सव्वीस रुपयापर्यंत मिळालेले आहेत. त्यानंतर बाजार समिती मेहकर तूर लाल, आवक एकशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे गंगाखेड तूर लाल, आवक आलेली होती चार क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर, तर सर्वसाधारण दर सात हजार पन्नास. त्यानंतर बाजार समिती उमरगा तूर लाल, आवक तीन क्विंटल फक्त, कमीत कमी दर सहा हजार चारशे पन्नास रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार सहाशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतर बाजार समिती पातूर मित्रांनो लाल तुरीची चौपन्न क्विंटलची आवक आलेली होती या ठिकाणी, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार दोनशे रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर उमरखेड तूर लाल एकशे चाळीस क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर मित्रांनो जबरदस्त बाजारभाव उमरखेड या ठिकाणी मिळालेला असून सात हजार पाचशे रुपयांचा उच्चांकी बाजारभाव उमरखेड या ठिकाणी मिळालेला होता काल, तर सर्वसाधारण दर होते सात हजार तीनशे. त्यानंतर बाजार समिती आहे सिंधी सेलू तूर लाल, एकशे सतरा क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार नऊशे, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे चाळीस. त्यानंतर बाजार समिती समुद्रपूर तूर लाल बावीस क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार शंभर, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव या ठिकाणी सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दुधनी तूर लाल एक हजार सातशे चौदा क्विंटल तूर आवक, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार एकशे चाळीस, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे बेचाळीस. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उमरेड जिल्हा नागपूर तूर लोकल एकोणपन्नास क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती आहे किल्ले धारूर तूर लोकल, कमीत कमी दर निघालेले आहे मित्रांनो कालचे सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे एक रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते सहा हजार सहाशे एक रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरपूर तूर लोकल दोनशे अठ्ठावीस क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार नऊशे एक रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो जालना तूर पांढरी या ठिकाणी जबरदस्त एक हजार क्विंटल तुरीची आवक आलेली होती पांढऱ्या, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सत्तर रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती माजलगाव तूर पांढरी बावीस क्विंटलची तूर आवक, कमीत कमी दर सहा हजार दोनशे अकरा रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे साठ रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बीड तूर पांढरी अडतीस क्विंटलची तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार सातशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे सात रुपये. त्यानंतर बाजार समिती शेवगाव भोदेगाव तूर पांढरी कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती परतूर तूर पांढरी मित्रांनो या ठिकाणी पाच क्विंटल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे चाळीस, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे सव्वीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे देऊळगाव राजा पांढऱ्या तुरीची दहा क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार चारशे पन्नास, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव सहा हजार दोनशे. त्यानंतर बाजार समिती कर्जत जिल्हा नगर आवक आलेली होती चार क्विंटल पांढऱ्या तुरीची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर गंगापूर तूर पांढरी पंधरा क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक, सर्वसाधारण दर मित्रांनो सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी सहा हजार आठशे सत्तर रुपये प्रति क्विंटल, तर कमीत कमी दर होते सहा हजार पन्नास रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो महाराष्ट्रातील बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावात काल दबाव बघायला मिळालेला आहे. त्याचबरोबर बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभाव देखील कमी होताना आपल्याला बघायला मिळत आहे. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभावाचा काय होता कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार मित्रांनो.